हाय, नमस्कार. पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना थोडा उठायलाच उशीर होऊन गेला होता, त्यासाठी मग मी आज व्हिडिओला पण उशिरा सुरुवात केलेली. बघा, इथं डाळ टाकलेली. आता घड्याळीमध्ये 1 वाजून गेलेला आहे. तर इथं डाळ आता शिजण्यात आलेली आहे. आता डाळ आणि चिकोल्या बनवायच्या आहे, त्यासाठी चिकोल्यांचं पीठ अजून भिजायचं बाकी आहे. तर इथं डाळ शिजायला टाकलेली आहे मी आणि मिरच्यासुद्धा तळायच्या आहेत. डाळ चिकल्या आणि मिरच्या तळायच्या आहेत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आज 12 ते 12:30पर्यंत मी रुटीनला सुरुवात केलेली, म्हणजे 1 वाजूनच गेला होता. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. चला, पुढची रुटीन. चला, मी बनवणार इथं डाळ चिखल्या. आणि बघा, इथं पाणी ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला इथं ही तुरीची डाळ धुवून घेतली, ही टाकायची. शिजायच्या टायमाला थोडासा टमाटा टाकून घेते आणि थोडी कोथिंबीर आणि मीठसुद्धा शिजायच्याच टायमाला मी टाकून घेते. थोडी हळद टाकून घ्यायची. तेल टाकल्याने ना पटकन डाळ शिजते. आता ही डाळ शिजते तोपर्यंत मी पीठ भिजून घेते. हे मिरच्या तळण्यासाठी कापून घेतल्या. आणि इथं बघा, टमाटे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट. चला, मी आता इथं चिकोल्यांचं पीठ भिजून घेणार आहे. चिकोल्या करणार आहे आज. भाजी भाजी करून भाजीला खूप टेन्शन येऊन जातं. बघा, मी तुम्हाला बघते. <laughs> तर आज चला म्हटलं मग डाळी चिकोल्याच बनवते. तर बघा, पिठामध्ये ना असं थोडंसं जिरं, थोडीशी बडीशोप दळलेली, म्हणजे जिरं आणि बडीशोप दळलेली भुकटी टाकली मी इथं. थोडीशी हळद टाकली, मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि आता अशा प्रकारे मी आटा मेकरमध्ये जे पीठ भिजून घेणार आहे मस्तपैकी.
आता अशा प्रकारे मस्त थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला लागेल तसं पीठ भिजून घ्यायचं आहे. आपण हाताने कसं भिजतो तसं, पण याच्यामध्ये ना मऊसूद भिजलं जातं आणि 5 मिनिटामध्ये पीठ आपलं पूर्णपणे तयार होऊन जातं. हाताची पण मेहनत करायची काही गरज नसते. आपण तर सर्व काम मेहनतीनेच करत असतो, पण हे कसं असतं ना, थोडं मशीन आलं म्हणजे आपल्याला थोडा आपला वेळ वाचतो, त्यासाठी, दुसरं काहीच नाही. तर बघा, आता पीठ मळून झालेलं, थोडंसं तेल लावून त्याला आता मी साईडला ठेवते. लगेचच नाही चिकोल्या बनवत, कारण याला मुरवायची गरज नाही राहत, पण मी थोडंसं दुसरं काम ठेवते. तर चला, आता 5 मिनटं झाले, मी आता इथं पोळपाटला घेतलं आहे बघा. आणि असं आपल्याला छोटा मोठा केवढाही तुम्ही गोळा घेऊ शकता. आपल्याला जेवढं बारीक करायचं तेवढा गोळा आपण आता इथं असं घेऊ शकतो. आणि मस्तपैकी बघा, मी आता याचे असं चाळं करून घेते आणि आपल्याला इथं आहे ना लाटून घ्यायचं आहे बारीक मस्तपैकी. आणि तुम्हाला आहे ना दोन प्रकारच्या इथं मी चिकोल्या बनवून दाखवणार आहे. अशा प्रकारे बी बनवतात. हे असं पूर्णपणे असं गोल लाटून घ्यायचं आहे मस्तपैकी. थोडंसं आजूबाजू तेल लावून घ्यायचं आहे पोळपाटला आणि लाटलं जातं पटकन. आपण चपाती कसा लाटतो ना तसं. एवढं हे चपाती थोडी जाड राहते ना, जास्त बारीक करायचं आहे आपल्याला, म्हणजे वरणमध्ये ते पटकन शिजतं आणि खायला पण खूप छान लागतं त्यासाठी. तर बघा, अशा प्रकारे मी हे लाटून घेतलेले आहे. आता पूर्णपणे असं गोल पुरं पोळपाटभर लाटून घेतलं आहे मी, तेवढं बारीक झालेलं आहे मस्त. आणि तसाच गोळा पण मोठा घेतलेला होता मी. तर बघा, अशा प्रकारे आता याला आहे ना असं कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी असं कापून घेतलेले बघा, मस्त छोटे छोटेच काप केलेले आहे मी. आणि आता इकडच्या साईडने पण असंच कापून घ्यायचं आहे आपल्याला. याच्याने पटकन कापलं जातं. हे बघा. आता हे सर्व कापून बघा किती छान दिसतंय ना. हे सर्व काय आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. हे बघा, अशा प्रकारे एवढे छोटे छोटे तुकडे केले मी काप मस्तपैकी. तर बघा, आता हे सर्व याच्यामध्ये काढून घेणार आहे मी. आणि तुम्हाला आहे ना जर या अशा नाही तर मग दुसरा प्रकार पण दाखवते मी तुम्हाला. त्या पण खूप छान लागतात, पण त्यांना आहे ना थोडं शिजायला वेळ लागतो आणि हे पटकन शिजून जातात त्यासाठी. तर बघा, अशा दोन लाटा करायच्या आहे.
असं लाटून घ्यायचं, पूर्ण बारीक करायचं आहे मस्त. आणि असं वाढून घ्यायचं. आणि हे बघा, मध्ये तेल लावून घ्यायचं. नाही तेल लावलं तरी चालतं, पण तेल लावलं ना तर छान राहतं. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण अशा पण केल्या ना तरी चालतात. बघा, डाळ शिजले का आपली डाळ खूपच छान मस्त शिजून गेलेली आहे. आता मी इथं तडका देऊन देते. बघा, मी इथं पॅन ठेवलेला आहे. आता थोडंसं तेल टाकून मी आधी मिरच्या तळून घेते. आणि चिकोल्या केल्या म्हणजे मिरच्या लागतातच आमच्या घरी, त्यासाठी मी तळून घेते. आणि या मिरच्या ना तिखट नाही आहेत, आणि तिखट जरी असल्या ना तरी बघा थोडंसं मी मीठ टाकून घेते आणि थोडंसं निंबू टाकून घेते. आता इथं मी मिरच्या, अद्रक लसूणची पेस्ट, राई, हिंग सगळं काही असं परतून घेतलं आहे मस्त. टमाटेसुद्धा मी शिजायच्या टायमाला पण थोडा टमाटा टाकला होता आणि आतासुद्धा थोडासा टाकते, कारण त्याच्याने ना छान चव येते त्यासाठी. थोडीशी चटणी टाकायची आहे, कारण की या मिरच्या आहे ना पूर्ण फिक्कट आहेत. आता आपल्याला शिजलेली डाळ इथं टाकून द्यायची. आणि तुम्ही बघू शकता किती छान मस्त. आता मी जर चिकोल्या टाकेल ना तर कढईच्या बाहेर येतील त्या, त्यासाठी मी या कुकरमध्येच आता हे वरण टाकून घेते. मी इथं राशाला झोका देते ना, तिचा पाळणा असा वाजतोय. हा बघा, आता बंद केला मी. तर अशा प्रकारे बघा मी कुकरमध्ये इथं टाकून घेतलेले आणि कोथिंबीर पण टाकली. आणि बघा या मिरच्यांना आता थोडंसं मीठ आणि थोडं निंबू पिळून घ्यायच्या, म्हणजे जरी तिखट राहता ना तरी तिखट लागत नाही त्या. आणि निंबू टाकल्यामुळे छान चव येते मिरच्यांना आणि न खाणारे सुद्धा खातील. आणि या दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये तर आंबट गोडच खायची इच्छा होत असते. तर बघा अशा प्रकारे वरण आपलं मस्तपैकी उकळायला लागून गेलेलं आहे. आता आपल्याला या चिकोल्या इथं टाकून द्यायचे आहे.
सर्व चिकोल्या आपल्याला इथं टाकून द्यायचे आहे. अशा प्रकारे मी सर्व चिकोल्या इथं टाकून दिलेल्या आहे. चला, आपल्या चिकोल्या इथं मस्तपैकी झालेल्या आहे. 5 मिनटं झाकून दिले होते मी. नंतर आता सर्वांना भूक लागून गेली, कारण की 1:30 वाजून गेला. आता 1 वाजता आता मी सुरुवात केली होती स्वयंपाकाला. आता 1:30 वाजून गेले बनवता बनवता. तर चला, आता सर्वांसाठी मी जेवण वाढते. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चला भेटू. अशा प्रकारे सर्वांची ताटं केली गेली. मिरच्या दुसऱ्या प्लेटमध्ये घेतल्या आहे.